LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, मी आकाश गोसावी. गेल्या 4 दिवसापूर्वी राजगुरुनगर खेड पुणे येथे दोन पीडित मुलींवरती बलात्कार केला गेला. त्यानंतरनं त्यांचा खून केला गेला. छोट्याशा बॅरलमध्ये त्यांना दाबून मारण्यात आलं. अशा गोष्टीवर पहिल्यांदा आमचा निषेध आहे आणि याविषयी आम्ही काल पुण्यामध्ये होतो 2 दिवस, तिथं रास्ता रोको आंदोलन केलं. ज्या आरोपीला, ज्या नराधमाला, ज्या परप्रांतीय लोकांना धरून आणले, ज्या आरोपीला धरून आणले त्याची आयडी आमच्या समोर आणा म्हणून सांगितलं. परत त्या हॉटेलची चौकशी करा म्हणून सांगितले. ते झाल्यानंतरनं आता आम्ही परत एकदा आव्हानासाठी उभारलोय की समस्त सांगली जिल्ह्यातले आपले तरुण मित्र, महिला बहिणी, युवक पिढी सर्वांना आव्हान करतो की दिनांक 30 रोजी सोमवार रोजी सकाळी 10 वाजता विजयनगर चौक येथे या विषयासंदर्भात जन आक्रोश मोर्चाचे नियोजन केलेले आहे. तरी सर्व मंडळ, सर्व ग्रुप, सर्व पक्षीय हा जन आक्रोश मोर्चा असेल तरी सर्वांना या विषयातून आव्हान करतो की आपली हीच वेळ आहे. आता जे काही घडायला लागले, कारण की पुण्यामध्ये झालं परवा दिवशी, भोसरीमध्ये झाले, कोरपडी प्रकरण झाले, कल्याणमध्ये झाले, हे जे काही चाललेली गोष्टी आहेत यावर नियंत्रण आणावं यासाठी आता ही जनता शांत बसणार नाही. मी असं म्हणत नाही की गोसावी समाजातल्या ते आमच्या 2 मुली आहेत, समाजाचा विषय न ठेवता आपण सर्वजण एका रक्ताचा आहोत, सगळ्यांचं रक्ताचा कलर एक आहे, सर्वजण या विषयामध्ये सामील होऊ आणि शासनाला आपण काय ही जनता काय करू शकते ते दाखवून देऊ आणि त्या 2 चिमुरडींना न्याय मिळवून देऊ.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.